36 जिल्ह्यांचं राज्य महाराष्ट्र आणि या 36 पैकी मराठवाड्यातील एक ऐतिहासिक जिल्हा म्हणजेच बीड. बीडमध्ये बिंदुसरा नदी वाहते. याच नदीच्या पूर्व काठावर वसलेले आहे शिल्पकलेचे एक अप्रतिम उदाहरण kankaleshwar mandir. नमस्कार, मी bhatkyarushi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मी आलोय बीडमधील एक लक्षवेधक पर्यटन स्थळ kankaleshwar mandir येथे. आता पहिला प्रश्न पडतो की याचं नाव kankaleshwar काय? कनक म्हणजे सोने, सोन्याप्रमाणे चमकणारे हे मंदिर, म्हणूनच या मंदिराचे नाव kankaleshwar पडले असावे असे इतिहासकार सांगतात. महादेवाची पिंड याच मंदिरात आहे. मी जेव्हा इथे पोहोचलो तेव्हा मला दिसलं चारही बाजूंनी पाण्याने वेढलेले एक सुंदर शिवमंदिर. भाविकांची गर्दी होती. 2 दिवसांवर महाशिवरात्री आलेली, त्यामुळे मंदिराचं रंगकाम सुरू होतं. कामगार घाईघाईने काम करत होते. महाशिवरात्रीची उत्सुकता सर्वांमध्ये दिसत होती. श्रावण महिन्यात या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येते.
तर ह्या मंदिराची खासियत अशी आहे की या मंदिराच्या चारही बाजूंनी फक्त आणि फक्त पाणी आहे.
जेव्हा मंदिर जवळून बघितलं तेव्हा त्यावरील शिल्पकला पाहून तर मला आश्चर्याचा धक्काच बसला. महाराष्ट्र ही शिल्पकलेत मागे नव्हता हे अशा मंदिरांकडे बघितलं की समजतं. जसं मी पुढे जात होतो तसंच नवनवीन प्रश्न माझ्यासमोर उभे राहत होते. कोणी बनवलं असेल हे मंदिर? कसं बनवलं असेल? काय असेल यामागचा इतिहास? तर जाणून घेऊयात अशाच काही प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी इतकंच सांगेन की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं bhatkyarushi चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बीड शहरातलं एक kankaleshwar mandir यादव काळातील असल्याचं म्हटलं जातं. त्याला बीडचं ग्रामदैवत सुद्धा म्हटलं जातं. असं म्हणतात की 10 ते 11व्या शतकात चालुक्य राजा विक्रमादित्य सहावा यांनाही मंदिर बांधलं. हे दशावतारी मंदिर आहे. याच मंदिराशी जोडलेली आहे इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना, निजामाचा हुकूम आणि महाशिवरात्रीची जत्रा.
kankaleshwar mandir जरी पुरातन काळातलं असलं तरी ते अनेक वर्ष बंद होतं. फक्त महाशिवरात्रीच्या यात्रेला तिथं गर्दी पाहायला मिळायची. पण पुढे महाशिवरात्रीच्या जत्रेलाही बंदी घालण्याचा निर्णय निझामाच्या मंत्रिमंडळानं घेतला. निझामाने सरकारी हुकूम काढून श्यामबुवा पाठक या पुजाऱ्यास मंदिरात पूजेसाठी नियुक्त केले. दरम्यान क्रांतिकारी तरुण पुरुषोत्तम गोडसे यांनी निजामाच्या हुकुमाला भीक न घालता पोलिसांचा बंदोबस्त मोडीत काढून kankaleshwar मंदिरातील पिंडीला अभिषेक घातला होता. यानंतर त्यांच्यावर कारवाई सुद्धा झाली. तसं पाहिलं तर आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, पण मंदिर खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाले ते 17 सप्टेंबर 1948 साली, म्हणजे हैदराबाद स्वातंत्र्य दिना दिवशी. 84 मीटर चौकोनी आकाराच्या तलावाच्या मधोमध हे शिवमंदिर बिंदुसरा नदीच्या काठावर उभं आहे. चारही बाजूने भरभक्कम आणि नक्षीदार खांब या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्रामध्ये असे एकही मंदिर नाही जे कृत्रिमरित्या जलकुंडात उभे आहे. मंदिरासाठी त्याच परिसरातील दगडांचा वापर करण्यात आलाय. त्यामुळे मंदिराच्या परिसरात खड्डा निर्माण झाला आणि त्यावेळी त्याला तलावाचा आकार देण्यात आला. मंदिरात दगडी पुलावरून जावे लागते. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे पावसाळ्यामध्ये याची पाणी पातळी कमी होते, तर उन्हाळ्यामध्ये पाण्याच्या पातळीत वाढ होते, तेव्हा दगडी पुलावरही पाणी असते. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी आहे. याला कसल्याही प्रकारचे माती किंवा चुना वापरलेला नाही. फक्त दगडावर दगड रचून हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. या मंदिराचा मंडप अष्टकोनी आकाराचा आहे. मंडपाच्या चार मुख्य दिशांना आणि चार उपदिशांना दोन स्तंभ किंवा एक स्तंभ जोडी आहे. या 16 स्तंभांवर घुमटाकार छत पसरलेला आहे. छतावर फुलांची नक्षी आहे. चालुक्य काळातील स्त्रिया लढाईत प्रत्यक्ष भाग घेत असायच्या, त्यामुळे या मंदिरावर लढणाऱ्या स्त्रियांचं सुद्धा शिल्पकाम करण्यात आलंय. या kankaleshwar मंदिरात आणि त्याच्या स्तंभांवर ग्रीक शिल्पकलेची छाप पाहायला मिळते. आणि फक्त हिंदूच नाही तर जैन धर्मियातील आर्यनाथ, नेमिनाथ या दोन तीर्थकरांचे शिल्पही या मंदिरावर सापडतात. याच kankaleshwar मंदिरात एक कोड दडलेला आहे असं म्हणतात. या मंदिराच्या खांबाची मोजणी प्रत्येक वेळी वेगवेगळी येते. म्हणजे तुम्ही जर मंदिराच्या चारही बाजूचे खांब एकदा मोजले आणि दुसऱ्यांदा परत मोजायला गेलात तर पहिल्यांदा मोजलेल्या आकड्यापेक्षा आकडे जास्त तरी असतील किंवा कमी तरी.
तर मित्रांनो, आता शेवटचा प्रश्न उरतो तो म्हणजे तुम्ही या मंदिरापर्यंत कसे पोहोचाल? kankaleshwar mandir हे बीड शहरातच आहे. यासाठी तुम्ही मुंबईहून येत असाल तर 400 किलोमीटर अंतर आहे. पुण्याहून येत असाल तर 250 किलोमीटरचे अंतर आहे. छत्रपती संभाजीनगर मधून येत असाल तर 125 किलोमीटरचे अंतर आहे. बीड हे जिल्ह्याचे ठिकाण असल्याने तिथे जाताना किंवा गेल्यावर वाहतुकी संदर्भात तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपलं bhatkyarushi हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी इतकंच सांगेन, तुम्ही बीडला kankaleshwar मंदिरात गेलात तर खांब मोजायला तेवढं विसरू नका.